तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची जवळजवळ 5285 घराच्या ऑनलाईन लॉटरीची प्रोसेस सुरू आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अवघे काही दिवस राहिले मित्रांनो, 28 ऑगस्ट पर्यंत आपल्याला या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. पण आज मी जे काही बोलणार आहे ते अतिशय महत्वाचं बोलणार आहे, कारण अनेकदा म्हाडाच्या लॉटरी संदर्भात वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जातात की सेटिंग वगैरे असते किंवा काय काय बाबी असतात किंवा गरिबांना घरी लागत नाही किंवा सर्वसामान्य घरी लागत नाही अशा काही बाबी असतात. त्याशिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हाडाच्या ऑनलाईन लॉटरी फॉर्म भरताना आपण काही काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे. काही गोष्टींचं स्टडी करणं सुद्धा तितकंच आवश्यक असतं. म्हणून आजच्या भागामध्ये मी अशा काही बाबी सांगणार आहे की जर तुम्हाला खरंच घराची गरज आहे का, पहिला प्रश्न, तुम्हाला खरंच घर हवं आहे का? कारण मित्रांनो, आपल्या म्हाडाच्या फॉर्म भरण्यासाठी दोन प्रकारचे अर्जदार आपल्या म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करतात. दोन प्रकारचे अर्जदार असतात. त्याच्यामध्ये सुद्धा असे अर्जदार ज्यांना घर लागलं तरी चालतं, नाही लागलं तरी it is okay, पण ते इन्व्हेस्टमेंट पर्पज किंवा गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार करून ते फॉर्म भरत असतात आणि त्यांची चॉईस ही खूप हायफाय असते किंवा वरच्या लेवलची असते. म्हणून तिथेच असे काही अर्जदार असतात त्यांना घरांची गरज असते, त्यांना कुठल्याही परिस्थितीत घर मिळणंच आवश्यक असतं, असेही काही अर्जदार असतात. म्हणून आजच्या भागात आपण नेमका जर तुम्हाला खरंच घराची गरज आहे, तुमचं बजेट सुद्धा कमी आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की मला लॉटरीत घर मिळायलाच पाहिजे, तर आजचा हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही ट्रिक्स सांगणार आहे. त्याशिवाय नेमकं तुम्ही कुठे फॉर्म भरायला पाहिजे हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जसं मी सांगितलं की आपल्याकडे दोन प्रकारचे अर्जदार म्हाडाच्या लॉटरीसाठी असतात जे अर्ज करत असतात. पहिला अर्जदार आहे ज्याला इन्व्हेस्टमेंट पर्पज तो विचार करतो की मला पुढे चालून चांगले रिटर्न यायला पाहिजे, मी आता पैसे टाकू शकतो, माझ्याकडे पैसे आहेत किंवा मी आर्थिकदृष्ट्या प्रॉपर आहे, सक्षम आहे किंवा मला Homeloan होऊ शकतं, मी सगळ्या गोष्टी सहजरित्या ऍडजस्ट करू शकतो, मी जरी लोन काढलं तरी माझ्या परिवारावर जास्त काही फरक पडणार नाही, असा एक अर्जदार आहे. दुसरा अर्जदार की तो त्याचं कट टू कट बजेट असतं. कट टू कट म्हणजे त्याला घराची गरज असते, बजेटही जास्त नसतं आणि पुढे चालून सुद्धा सगळ्या गोष्टी प्रॉपर मॅनेज करायच्या असतात. असे काही अर्जदार आपल्या म्हाडाच्या लॉटरीसाठी असतात. मग आता इथे सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की पहिल्या कॅटेगरीतला जो काही अर्जदार आहे, पहिल्या ग्रुपमधला जो अर्जदार आहे तो जसा फॉर्म भरतो तसाच दुसऱ्या ग्रुपमधील दुसऱ्या कॅटेगरीतील फॉर्म अर्जदार सुद्धा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्याचा कल कुठे आहे ते पाहून ते फॉर्म भरतात, पण असं करणं हे चुकीचं ठरतं. उदाहरणार्थ समजा आता एखाद्या व्यक्तीचं बजेट खूप चांगलं आहे, ती आर्थिकरित्या सक्षम आहे, ती सहजरित्या पैसे मॅनेज करू शकते, तर अशी लोक नवी मुंबईतील घरांना प्रिफरन्स देणार आहेत. म्हणजे त्यांचा उद्देश असा आहे की घरं कमी आहेत नवी मुंबईमध्ये आणि त्याच्यामुळे तिथे लागण्याचे चान्सेस सुद्धा खूप कमी आहेत आणि अर्ज सुद्धा खूप जास्त आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना लागलं तर ठीक आहे, नाही लागलं तरी फरक पडणार नाही, अशी कॅटेगरी आहे, अशी ते अर्जदार आहे. म्हणजे ठीक आहे बाबा, आम्ही तर फक्त नवी मुंबईत फॉर्म भरणार आहे, बाकी कुठे फॉर्म भरणार नाहीये, आम्हाला फक्त नवी मुंबईत घर पाहिजे. तर कारण तर काय, तर आम्हाला जरी घर नाही लागलं उद्या तरी आमच्यावर जास्त फरक पडणार नाही. पण तिथे जर समजा तुम्हाला खरंच घराची गरज असेल तर मात्र तुम्हाला काही चॉईस बाजूला ठेवून काही बाबी बाजूला ठेवून, काही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करून तुम्हाला या लॉटरीसाठी अर्ज करणं महत्वाचं ठरणार आहे. म्हणजे जर तुमचं बजेट कमी असेल, जर तुम्हाला घराची खरंच गरज असेल तर नवी मुंबई व्यतिरिक्त इतर कोणते कोणते ऑप्शन आहेत, कारण नवी मुंबईमध्ये तुफान प्रतिसाद आहे मित्रांनो, अर्जाचा पाऊस पडलेला आहे, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. म्हणून कुठेतरी आता तुम्हाला जर खरंच घराची गरज आहे का, तुम्ही कुठे राहता, पहिले की तुम्ही राहता कुठे, जॉब लोकेशन कुठे आहे. समजा तुम्ही तुमचं जॉब आहे, तुमचं ऑफिस आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत किंवा कल्याण तुम्ही जॉबला आहात आणि तिथे कल्याणमध्ये सुद्धा जर चांगले ऑप्शन असतील तर तुम्ही नवी मुंबईला कशाला याल, यायची गरज नाही. तिथे जर तुम्ही ठाण्यामध्ये जॉब लोकेशन आहे आणि तुमचं चॉईस सुद्धा ठाणेच आहे तर तुम्ही नवी मुंबईमध्ये यायची गरजच नाही. तुमची पहिली गरज काय आहे ती ओळखून घ्या, तुमची खरंच तुमचं जॉब लोकेशन कुठे आहे ते ओळखून घ्या, त्याच्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. काही गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज करणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, मी सांगितलं आहे. आणि विशेषतः ज्या घरांची किंमत 30 लाख, आता 30 लाख हे कॉमन मॅनच्या दृष्टीने आपण विचार करतो की 30 लाखाच्या आसपास अशी काही घरं आहेत की ती त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करून तुमचं नशीब आजमावू शकता. आता बरेच अर्जदार हे नवी मुंबईसाठी फॉर्म भरतायत, नवी मुंबईच्या घरावरती तुटून पडलेले आहेत आणि फक्त अवघे 205 घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी या 205 घरांसाठी जवळजवळ 30 ते 40 हजार फॉर्म येतील अशी शक्यता वर्तवली गेली आहे, किंवा त्याहीपेक्षा जास्त येतील. म्हणजे या लॉटरीतील 60 ते 70% फॉर्म फक्त नवी मुंबई या ठिकाणी आलेले असतील. पण सगळ्यात महत्वाचं, तुमचं बजेट जर 30-35 आसपास असेल तर काही प्रकल्प आहेत जे ठाण्यामध्ये सुद्धा आहेत. विशेषतः मी उल्लेख करू शकतो शिळफाटा परिसराचा. शिळफाटा परिसरामध्ये सुद्धा बरेच आहेत. शिळफाटा ते कल्याणच्या मध्ये जे काही Manpada रोड आहे किंवा शिळफाटा रोड आहे त्या रोडवर सुद्धा अनेक प्रकल्प आहेत जे तुम्हाला परवडू शकतात, जे तुमच्या खिशाला सुद्धा परवडू शकतात आणि पुढे चालून सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी चांगले रिटर्न्स देऊ शकतात. असे काही प्रकल्प कल्याण, डोंबिवली आणि शिळफाटा या परिसरामध्ये सुद्धा आहेत. अवघे 9.5 लाखापासून ते 30-35 लाखापर्यंत हे प्रकल्प आहेत मित्रांनो, जे तुम्हाला आज डिस्कस करणार आहे. म्हणून तुम्ही ठरवा की तुम्हाला नेमका खरंच घराची गरज आहे का, त्यानुसार फॉर्म भरा. नाही सर, माझा मित्र फक्त नवी मुंबईत भरतोय म्हणून मी सुद्धा नवी मुंबईमध्ये भरणार आहे, पण हे सुद्धा पहा की त्या मित्राला घराची गरज आहे का, किंवा तो फक्त इन्व्हेस्टमेंट पर्पजनेच बघतो किंवा गुंतवणुकीच्या दृष्टीने विचार करतो. तर अशा वेळेस तुम्हाला तुमचं जे काही लोकेशन आहे, तुमची चॉईस हे बदलणं आवश्यक ठरणार आहे. कारण शिळफाट्याच्या आसपास किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा बरेच प्रकल्प जे तुम्हाला 20 लाखाच्या आतमध्ये सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहेत, 20 ते 30 लाखाच्या मध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. त्याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला होता की 15 लाखाच्या आतमध्ये किंवा 20 लाखाच्या आतमध्ये कोणते कोणते प्रकल्प आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण डिस्कस केलेलं आहे. जे लोक गरजू आहेत की ज्यांना खरंच घर, फक्त घर पाहिजे, त्यांना कुठल्याही परिस्थितीत मला घर हवं आहे आणि मी थोडंफार ऍडजस्ट करू शकतो, लोकॅलिटी ऍडजस्ट करू शकतो, मार्केट ऍडजस्ट करू शकतो, बाजारभाव सुद्धा मी थोडंफार कॉम्प्रोमाइज करू शकतो, अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच मी काही प्रकल्प देणार आहे, त्या प्रकल्पाला तुम्ही ट्राय करा मित्रांनो, तिथे घरे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता फक्त मी एक उल्लेख करू इच्छितो की मानपाड्याचा प्रकल्प जो काही आहे तो बऱ्यापैकी जास्त आहे, तेवढी अपेक्षा नव्हती. Manpada आणि कावेसर ठाण्यातील दोन प्रकल्प आहेत, त्यांचे कॉस्टिंग खूप आहे, म्हणजे कम्पेअर टू मार्केट सुद्धा ते बऱ्यापैकी कॉस्टिंग जास्त आहे आणि कम्पेअर टू अदर प्रोजेक्ट, म्हाडाचे जे काही बाकीचे प्रोजेक्ट आहेत त्याच्यापेक्षा डबल ते टिबल 3-3 पटीने ती किंमत जास्त गेलेली आहे, 51 लाख 52 लाखापर्यंत गेलेली आहे. तीच जर किंमत मित्रांनो 40 ते 40च्या आसपास असती तर नक्कीच तोही प्रकल्प खूप चांगला सक्सेसफुल ठरला असता. आता नवी मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्हाला रिस्क झोन तुम्हाला हवं नाही हवं, तुम्हाला काही फरक पडणार नसेल तर नवी मुंबईत फॉर्म भरा. तुम्हाला थोडंफार आहे की बाबा मला लोकेशन पण चांगलं पाहिजे किंवा मला थोडं ठीकठाक आहे, तर अशा वेळेस तुम्ही ठाण्यात फॉर्म भरा. तुम्ही कॉम्प्रोमाइज करू शकता काही गोष्टी, ठीक आहे सर मला काही गोष्टी मी कॉम्प्रोमाइज करेल, अशा वेळेस तुम्हाला शिळफाटा कल्याण डोंबिवली हा प्रकल्प खूप चांगला आहे, खूप चांगले चांगले प्रकल्प आहेत, लोकॅलिटी सुद्धा खूप चांगले आहे, घरे सुद्धा खूप चांगले आहेत, म्हणून नक्कीच तुम्ही या ठिकाणी सुद्धा तुमचा फॉर्म भरू शकता. आता विशेषतः मी वसई विरारबद्दल बोललेलो नाही, पण ज्यांचं जॉब लोकेशन वेस्टर्नला आहे ते वसई विरारमध्ये सुद्धा काही प्रकल्प, जास्त प्रकल्प नाही तिकडे, पण काही प्रकल्प आहेत की तिथे तुम्ही अर्ज करून नशीब आजमू शकता. कम्पेअर टू इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींनी सुद्धा म्हणा, त्याच्याही दृष्टीने काही महत्वाचे प्रकल्प आहेत ज्या ठिकाणी तुम्ही ट्राय करू शकता, प्रयत्न करू शकता. मी परत सांगतोय, तुम्हाला काही गोष्टी मात्र कॉम्प्रोमाइज करणं आवश्यक ठरणार आहे आणि ते म्हणजे किंमत, लोकेशन, बाजारभाव, कार्पेट एरिया किंवा जे काही आजूबाजूचं मार्केट आहे त्याच्यानुसार तुम्हाला हे थोडंफार कॉम्प्रोमाइज करणं आवश्यक ठरेल. पण तुमचं घर होईल, तुम्हाला घर मिळेल, तुमच्या फॅमिलीला घर मिळेल, तुमच्या गरजेनुसार घर मिळेल, तुमच्या जॉब लोकेशननुसार घर मिळेल, असं मात्र आपण ठामपणे सांगू शकतो. बऱ्याच जणांचं बजेट मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा 2 वर्षापूर्वी जी लॉटरी आली होती कोकण मंडळाची, त्याच्यामध्ये सुद्धा अनेकांना 10-10 12-12 लाखाची घरे लागली, त्याच्यामध्ये त्यांना 3-3 4-4 लाख रुपये जास्त आले, म्हणजे 15-16 पर्यंत त्यांना घरे लागली आणि ते आता आनंदाने राहत आहेत. मला अनेकदा फोन करतात, कमेंट्स करतायत, सर आपल्यामुळे मला घर मिळालं, तुम्ही त्यावेळेस माहिती सांगितली म्हणून मला घर मिळालं. अशा अनेक म्हणजे शिळफाटा परिसरामध्ये राहत आहेत आणि शिळफाटा कल्याण डोंबिवली हा परिसर आहे तो खूप मोठ्या झपाट्याने विकसित होणारा एरिया आहे आणि म्हणून शिळफाट्याला आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. तो एरिया नवी मुंबईपासून अगदी जवळ म्हणजे 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे जो शिळफाटा प्रोजेक्ट आहे. म्हणून या प्रकल्पाला सुद्धा, या एरियाला सुद्धा पुढे चालून खूप महत्व प्राप्त होणार आहे. काटे ऐरोली जो काही टनल आहे त्या टनलचं काम सुरू आहे, तो रोड झाला तर तेथील मार्केट पूर्णपणे बदलून जाईल. मेट्रोचं काम सुरू आहे, तोही मेट्रो झाली तर तोही एरिया पूर्णपणे बदलून जाईल आणि म्हणून शिळफाटा कल्याण डोंबिवली हा एरिया माझ्या दृष्टीने पुढील भविष्यामध्ये गुंतवणुकीच्या दृष्टीने महत्वाचा ठरणार आहे, यात मात्र शंकाच नाही. चला पुढील भागात आपण नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.